आज आपण जन्मपत्रिकेतील पंचम स्थानाचा नात्यांशी कसा संबंध येतो हे समजून घेणार आहोत. प्रियकर प्रेयसीचे प्रेमाचे नाते, जीवापाड जपणारं, प्रेमाच्या सागरात आखंड बुडालेलं, परस्परात एकरूप झालेले अस्तित्व, जीवाची बाजी लावणारं नातं. या दुनियेतील प्रेमाच्या नात्यांची अनेक मार्मिक उदाहरणे देता येतील. पण या नात्यात आकस्मिक आलेलं वळण हे या नात्याला नेस्तनाबूत करून सोडतं. यासाठी मेड फॉर इच अदर या केवळ कल्पनेतील गोष्टी असतात. वास्तविक तसे अवघड आणि अशक्य आहे. त्याऐवजी मोल्ड फॉर इच अदर करायचे ठरले तरच कुटुंब टिकू शकतं. प्रेम भावनेच्या विविध रूपांनी आपली मानवजाती सजली आहे. असंच एक नातं वात्सल्य, प्रेमाने भारलेलं आई आणि अपत्याचं नातं, निस्वार्थ नातं, समर्पण, त्याग, क्षमाशीलता, करुणा, प्रेम आणि सोशिकता या मानवी मूल्यांनी काठोकाठ ओथंबलेलं असं हे नातं. माता आपल्या जीवाची पर्वा न करता केवळ आपल्या संततीसाठी जगत असते. संततीसाठी एकरूप झालेलं तिचं अस्तित्व, गर्भारपणात हाडामासा रक्तानं जीवापाड प्रेमाने जोपासलेलं नातं. सृष्टीवर समग्र प्राणीसृष्टीतही हे नातं शाश्वत आहे. या सर्व बाबींचा ज्योतिषशास्त्रात विचार हा पंचम स्थानावरून होतो. पंचम स्थान हे प्रेम, प्रणय भावनांचं स्थान आहे. जेव्हा पुरुष आणि स्त्रीमध्ये परस्परांमध्ये प्रेम होते तेव्हाच विवाह होतो किंवा दोन जीवांचं मिलन होऊ शकतं. यातूनच प्रेमाचं प्रतीक म्हणजे संतती असते. त्यामुळे पंचमस्थानाला संततीचं कारकत्व दिलं आहे. यामुळे या स्थानातून संतती होणार आहे की नाही होणार, वैद्यकीय उपचारांनी संतती होईल का, नपुसकत्व या बाबीचाही येथून विचार केला जातो. संतती सौख्याचाही येथूनच विचार होतो. संतती मोठी झाल्यावर खरंच सुख देणार की वैऱ्यासारखी वागणार आहे. प्रथम संततीची स्थिती कन्या की मुलगा याचाही विचार येथून होतो. दशमस्थानावरून पितृसौख्याचा विचार होत असल्याने पंचम हे दशमाचं अष्टम असल्याने वडिलांवर येणारे अरिष्टांचा विचार पंचम भावातून होतो. चतुर्थाचे पंचम हे धनस्थान असल्याने आईची धनस्थिती, तिसरे भावंड, पत्नीकडून होणारा लाभ याचा सुद्धा विचार या स्थानावरून होतो. पंचमस्थान हा धर्मत्रिकोणाचा मधला गाभा आहे. यावरून उपासना, अंतर्मनातील इच्छाशक्ती यांचा बोध होतो. पंचमस्थान हे सृजनत्वाचे, नवनिर्मितीचे स्थान असल्याने मानवी जीवनात अतिशय महत्त्वाचे आहे. मनोरंजन मनोरंजन क्षेत्रातील सर्व नाट्यमय लिखाणाची निर्मिती येथूनच होते. षष्ठाचे हे व्ययस्थान असल्याने आजारपणात मिळणाऱ्या डॉक्टरांचाही विचार येथूनच केला जातो. शिक्षणाचा विचार करण्याचे हे मुख्य स्थान आहे. अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील पंचम स्थानावरून नातेसंबंधांचा कसा विचार केला जातो हे आपण पाहिले. पुढील भागात कुंडलीवरून षष्ठ स्थानाचा मानवी जीवनातील नात्यांशी कसा संबंध येतो याची माहिती पाहणार आहोत. अशाच नवनवीन विषयांसह आम्ही पुन्हा नक्की भेटणार आहोत. ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुमच्या सर्व प्रियजनांना नक्की शेअर करा, जेणेकरून आपली नाती समृद्ध होतील.